नागपूरच्या महाल परिसरात झालेल्या हिंसाचारानंतर शहरातील अनेक भागात तणावाची परिस्थिती आहे. पोलिसांनी काही भागात कर्फ्यू लागू केला आहे. तर कामठी शहर, जो अति संवेदनशील भाग म्हणून ओळखला जातो, तिथेही पोलिसांनी सतर्कता वाढविली आहे. परिमंडळ क्रमांक पाचचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी नागरिकांना शांतता आणि संयम ठेवण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले आहे की सोशल मीडियावरील अफवांवर विश्वास ठेवू नका. यासोबतच पोलीस सोशल मीडियावरही नजर ठेवून आहेत.
कामठी सर्व कामठीवासियांना नम्र आवाहन करतो की सोशल मीडियावरती कोणीही आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ करणार नाही. सोशल मीडियावरती पोलिसांची करडी नजर आहे. सोशल मीडियावरती आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ करणाऱ्या लोकांवरती कायदेशीर कारवाई करणे सुरू आहे. त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की सोशल मीडियावरती कोणीही आक्षेपार्ह पोस्ट करणार नाही. तसेच सोशल मीडियावरती अफवाहे अफवावरती विश्वास ठेवू नये, कोणीही अफवा पसरवू नये. पोलीस दल कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता सुसज्ज आहे. आमची ठिकठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. त्याचबरोबर असामाजिक तत्वावरती कारवाई करणे सुरू आहे.
सर.
कामठी शहर हे एक संवेदनशील शहर आहे. या ठिकाणी पोलिसांचा ठिकठिकाणी फिक्स पॉईंट बंदोबस्त लावलेला आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी आम्ही नाकाबंदी लावलेली आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावरती पोलिसांचा वॉच आहे. सोशल मीडियावरती अफवा पसरवणाऱ्या लोकांवरती आम्ही कायदेशीर कारवाई करणे सुरू आहे.
सध्या नागपूर आणि कामठीमध्ये परिस्थिती नियंत्रणात असून नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. अफवांपासून दूर राहा आणि अधिकृत माहितीची वाट पहा.